नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर पी डब्ल्यू डी विभागावर जी डिप्लोमा डिग्री केस होती त्या केसचा निकाल आलेला आहे. सोबतच आरोग्य विभागाचा सुद्धा एक लेटर आलेला आहे, त्याच्यात त्यांनी काय म्हटलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला याच्यात सांगणार आहोत. आणि ह्याचा जो निकाल आलेला आहे हा तुमच्या I T I instructor पदाचा जो केस चालू आहे डिप्लोमा प्लस डिग्रीची, त्याच्यावर इफेक्ट पाडू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्याकरता फार महत्त्वाचा होणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, ॲक्च्युली हा जो पी डब्ल्यू डीचा आर आर होता याच्यामध्ये अमेंडमेंट झालेली होती ऑक्टोंबर सव्वीस दोन हजार तेवीसला. तर अमेंडमेंटमुळे जो निकाल आहे तो डिग्री पक्षामध्ये देण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे डिप्लोमा प्लस डिग्री याची जी केस होती आर आर रोलची, हा निकाल डिग्रीच्या बाजूने लागलेला आहे. ठीक आहे, is clear. तर याच्यानंतर सुद्धा आरोग्य विभागाचा असा म्हणणं आहे की आरोग्य विभागामध्ये त्यांनी जे डिक्लेअर केलं ते लेटर माझ्याकडे नाही आहे. लेटर जर आलं माझ्याकडे तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. त्याच्यामध्ये त्यांनी बारावी सायन्स आणि डिप्लोमा आणि डिग्री, ठीक आहे, बारावी सायन्स हा डिप्लोमाच्या रिलेव्हंट आहे आणि डिग्री हा डि डिग्री जी आहे ती डिप्लोमाच्या रिलेव्हंट आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. तर ते लेटर माझ्याकडे सध्या नाही आहे, जसं माझ्याकडे येईल तसं मी तुम्हाला पोस्ट करेल. ठीक आहे, बाकी आता हा समजून घेऊया आपण जो आर आर रूल होता याच्यामध्ये काय अमेंडमेंट केली होती त्यांनी. तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासन राजपत्र, ठीक आहे, आणि याच्यामध्ये गुरुवार ऑक्टोबर सव्वीस दोन हजार तेवीसची अमेंडमेंट होती. याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा आर आर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अधिसूचनेमध्ये बघा भारतीय संविधानाचा जे एक उल्लेख केला आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की क्रमांक जो दिलेला आहे त्यांनी तो क्रमांक तुम्ही वाचू शकता. याच्यामध्ये दिलेला की भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे नऊच्या परंतुकाद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून आणि या बाबतीत केलेले इतर सर्व विद्यमान नियम, काढलेले आदेश किंवा सल्लेख यांचे अतिक्रमण करून महाराष्ट्राचे राज्यपाल याद्वारे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील अभियांत्रिकी सेवेतील कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित या पदाच्या सेवेप्रवेशाचे विनियमन करणारे पुढील नियम करीत आहेत. ठीक आहे, एवढा पॅराग्राफ तुम्हाला समजला. आता याचे नियम बघूया काय नियम आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, संक्षिप्त नाव प्रारंभ दिलेला आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की पाचशे बत्तीस पदाची जी भरती होती जे ईची म्हणजे ज्युनियर इंजिनियरची पी डब्ल्यू डी विभागामध्ये, याच्यावरती केस झालेली होती की डिप्लोमा आणि डिग्री आर आर ओच्या संदर्भात डिप्लोमावाल्यांचं असं म्हणणं होतं की डिप्लोमावाल्यांना घेण्यात यावं, डिग्रीचा जो उच्च शिक्षणाचा हे आहे तो उच्च शिक्षण डिप्लोमा कंपल्सरी आहे. जशी तुमची केस चालू आहे सध्या I T I instructor करता त्या तशीच केस जी होती ती पी डब्ल्यू डीवर सुद्धा होती. परंतु महत्त्वाचं म्हणजे पी डब्ल्यू डीने दोन हजार तेवीसमध्ये याच्यामध्ये अमेंडमेंट केलेलं होतं. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सं-, संक्षिप्त नाव प्रारंभ दिलेला आहे. याच्यामध्ये पॉईंट नंबर वन एक बघा, या नियमास कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित सेवा प्रवेश नियम दोन हजार तेवीस असे म्हणावे. ठीक आहे, हा त्यांचा पॉईंट नंबर एक आहे. पॉईंट नंबर दोनमध्ये दिलेला आहे, हे नियम शासकीय राजपत्रात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. म्हणजे शासकीय राजपत्रात केव्हा झाले ते ऑक्टोबर तुम्ही बघू शकता इथे, किंवा सव्वीस ऑक्टोबर सव्वीस दोन हजार तेवीस. ठीक आहे, या दिवसापासून ते अंमलात येतील. ठीक आहे, व्याख्या नंबर दोन बघू शकता, या नियमा संदर्भानुसार दुसरा अर्थ आवश्यक नसेल तर. ठीक आहे, या नियमाच्या संदर्भात नुसार दुसरा अर्थ आवश्यक नसेल तर, तर मग काय, तर याच्यामध्ये अ बघा तुम्ही, नियुक्ती प्राधिकारी याचा अर्थ शासकीय सेवेतील संबंधित पदावर उमेदवारांची नियुक्ती करण्यासाठी सक्षम असलेले विभागाचे प्रभारी मंत्री असा आहे. ठीक आहे, नियुक्ती प्राधिकारीचा अर्थ काय सांगितलं आहे त्यांनी, नियुक्ती प्राधिकारी यांचा अर्थ शासकीय सेवेतील संबंधित पदावर उमेदवाराची नियुक्ती करण्यासाठी सक्षम असलेले विभागाचे प्रभारी मंत्री असा आहे. पॉईंट नंबर ब बघा, पदवी याचा अर्थ, आता हा बघा इथून फार महत्त्वाचे पॉईंट आपले चालू झालेले आहे. पदवी याचा अर्थ एखाद्या सा-, संविधिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेले अन्य कोणतीही अर्थ असे आहे. ठीक आहे, पदवी याचा अर्थ एखाद्या सांविधिक, संविधिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेले अन्य, अन्य कोणतीही अर्थ असा आहे. ठीक आहे, पदवीचा याचा अर्थ सांगितला आहे त्यांनी. नंतर पदविका, तर पदविका याचा अर्थ एखाद्या संविधिक विद्यापीठाची किंवा परिस-, परिसंस्थेची पदविका असा आहे. ठीक आहे, असे म्हणजे डिप्लोमा आणि डिग्रीचे अर्थ त्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आता पुढं बघूया आपण. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो पॉईंट नंबर ड, याच्यामध्ये ज्येष्ठता अधीन पात्रता, आता याचा अर्थ ज्येष्ठता सूचीप्रमाणे ज्येष्ठतेनुसार आणि सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार एकोणीस एको एकोणीसच्या शासन निर्णयाद्वारे आणि याबाबतीत वेळोवेळी काढलेल्या पुढील आदेशांद्वारे पदोन्नतीसाठी विहित केलेल्या अटी व शर्ती यानुसार असलेली पात्रता अशी आहे. याच्यामध्ये शासन याचा अर्थ महाराष्ट्र शासन असा होतो. शासनाचा अर्थ त्यांनी हे सुद्धा क्लिअर केलेलं आहे की शासनाचा अर्थ महाराष्ट्र शासन असा होतो. म्हणजे महाराष्ट्र पत्राचा हे महाराष्ट्राचा या काय आहे तर आर आर रूल जो आहे महाराष्ट्राच्या ह्या भरत्या आहे, त्याच्यामुळे शासनाचा अर्थ काय महाराष्ट्र शासन असा पकडला जावा. नंतर सार्वजनिक बांधकाम विभाग याचा अर्थ शासनाच्या सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभाग असा आहे. ठीक आहे, सार्वजनिक बांधकामचा विभागाचा अर्थ जो आहे शासनाचा सार्वजनिक बांधकाम विभाग असा आहे. नंतर ग मध्ये बघा निवड समिती याचा अर्थ शासकीय सेवेतील गट ब अराजपत्रित व गट क या पदांच्या भरतीकरता उमेदवारांच्या निवडीच्या प्रयोजनार्थ शासनाने वेळोवेळी घटित केलेली निवड समिती असा आहे. ठीक आहे, निवड समितीचा अर्थसुद्धा यांनी इथे सांगितलेला आहे. आता नियुक्तीचा मार्ग बघा मित्रांनो, याच्यामध्ये नियुक्तीचा मार्ग त्यांनी सांगितलेला आहे की कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित या पदार्थ पदावरील नियुक्ती एकतर सॉरी. तर याच्यानंतर बघा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क हे पद भ धारण करणाऱ्या आणि त्या पदावर सात वर्षापेक्षा कमी न नसते इतकी नियमित व अखंड सेवा असणाऱ्या आणि महाराष्ट्र अभियांत्रिकी प्रशिक्षण प्रबोधिनी एम ई टी एद्वारे आयोजित केलेली कनिष्ठ अभियांत्रिकी स्थापत्य गट ब अ अराजपत्रित पदाची व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण असल्या किंवा सामान्य प्रशासन विभागाने शासन शासन आदेशाद्वारे वेळोवेळी निश्चित केलेल्या वयोमर्यादेनुसार व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आलेल्या व्यक्तीमधून योग्यतेस अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नती करण्यात येईल. ठीक आहे. आणि नंतर किंवा दिलेले आहे की जे उमेदवार पुढील निश निश निकषांची पूर्तता करत असतील त्यासाठी निवड समितीने घेतलेल्या स्पर्धात्मक परीक्षेच्या निकालाच्या आधारे शिफारस केलेल्या उमेदवारांकडून नामनिर्देशनाद्वारे करण्यात येईल. ठीक आहे. याच्यामध्ये किमान वयोमर्यादा अठरा वर्ष पूर्ण केलेली असावी. पॉईंट नंबर पुढचा आहे की कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गातील व्यक्तीसाठी अड अडतीस वर्ष पूर्ण केलेले व मागास प्रवर्गातील व्यक्तीकरता त्रेचाळीस वर्ष पूर्ण केलेले. ठीक आहे. नंतर ग आहे वयोमर्यादेची गणना संबंधित पदाच्या भरतीच्या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास वरील किमान व कमाल वयोमर्यादा पूर्ण केले पूर्ण केलेली असणे आवश्यक असते. ठीक आहे. म्हणजे न संबंधित पदाच्या पदभरतीच्या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक, जो अंतिम दिनांक असेल तिथून तुमची वयमर वयोमर्यादा मोजली जाईल. याच्यानंतर दोन, किमान व शैक्षणिक अर्हता स्थापत्य अभियांत्रिकीतील किंवा पदविका किंवा पदवी अथवा त्यापेक्षा उच्च शिक्षण अर्हता धारण करीत असलेली व्यक्ती. ठीक आहे. किमान शैक्षणिक अर्हता म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन त्यांनी जे दिलं आहे स्थापत्य अभियांत्रिकीतील किमान पदविका किंवा पदवी अथवा त्यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेली व्यक्ती, म्हणजे डिप्लोमा पण चालेल आणि डिग्री बी चालेल, त्याच्यापेक्षा वरची असेल तरीसुद्धा चालणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर पॉईंट नंबर चार बघा मित्रांनो, नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावरील नियुक्ती पदोन्नतीने व नामनिर्देशाने अनुक्रमांक साठला चाळीस या प्रमाणात करण्यात येतील. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता व्यावसायिक परीक्षेची तरतूद. तर नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर नामनिर्देशनाद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीस महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम नियम पुस्तिकेमधील प्रकरण आठच्या परिशिष्ट एकच्या व उपविभाग तीन अन्वये निर्धारित केलेल्या प्रक्रियेनुसार नियमानुसार विहित कालावधीत व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आलेली नसेल तर त्या व्यक्तीने ही उत्तीर्ण होणे आवश्यक असेल, अन्यथा ती व्यक्ती परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत वार्षिक वेतनवाढीसाठी किंवा पुढील पदोन्नतीच्या पदावर पदोन्नतीसाठी पात्र असणार नाही आणि ती त्यांची ज्येष्ठता गमावेल. ठीक आहे. म्हणजे नियम तीन बघा, नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर नामनिर्देशित व्यक् नियुक्ती केलेल्या व्यक्तीस महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग नियम पुस्तिकेमध्ये प्रकरण आठच्या परिशिष्ट एकच्या उपविभाग तीन प्रमाणे निर्धारित केलेल्या प्रक्रियेनुसार व नियमानुसार विहित कालावधीत व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आलेली नसेल तर म्हणजे सूट देण्यात आलेली नसेल त्या व्यक्तीकरता तर त्यांना काय म्हणजे पदोन्नती भेटणार नाही आणि परीक्षा उत्तीर्ण होतपर्यंत वेतनवाढसुद्धा त्यांची होणार नाही आणि त्यांनी जो सिनियरिटी असेल तो सिनियरिटीचा क्रम त्यांचा गमावेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. नंतर आहे हिंदी व मराठी भाषा परिसंबंधी सूचना.
एक नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर पदोन्नती नियुक्ती करावयाची व्यक्ती उक्त पदावर पदोन्नती देण्यापूर्वी अगोदरच हिंदी भाषा व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण नसेल किंवा त्या परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून तिला सूट देण्यात आलेली नसेल तर तिने त्या बाबतीत शासनाने वेळोवेळी दिलेल्या नियमानुसार हिंदी भाषा व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ठीक आहे, असा पॉईंट नंबर सहा. याच्यामध्ये पॉईंट नंबर दोन बघा, दोनमध्ये नियम तीन बघा. तर याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर नामनिर्देशनाद्वारे नियुक्त केलेली व्यक्ती अगोदरच हिंदी भाषा व मराठी भाषा उत्तीर्ण न नसेल किंवा त्या परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून तिला सूट देण्यात आलेली नसेल तर ती व्यक्ती त्या बाबतीत शासनाने वेळोवेळी केलेल्या नियमानुसार नियुक्तीनंतर विहित कालावधीत हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण करीत ती व्यक्ती या परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत वार्षिक वेतनवाढीसाठी किंवा पुढील पदोन्नतीच्या पदासाठी पदोन्नती पात्र राहणार नाही. म्हणजे ती सुद्धा जर हिंदी आणि मराठी भाषेची परीक्षा त्यांनी उत्तीर्ण केली नाही तर त्यांना पदोन्नती मिळणार नाही आणि वेतनवाढसुद्धा मिळणार नाही. ठीक आहे, पॉईंट नंबर सात बघा, संगणक हाताळणी प्रमाणपत्र धारण करण्यासंबंधी तरतूद. त्याच्यामध्ये दिला आहे मित्रांनो नियम नंबर एक, तर त्याच्यावर तीनमध्ये दिला आहे नियम नंबर एक उपनियम तीनमध्ये नमूद केलेले पदावर पदोन्नतीने नियुक्त करण्याची व्यक्ती उक्त पदावर पदोन्नती देण्यापूर्वी तिला संगणक हाताळणी प्रमाणपत्र धारण करण्यापूर्वी सूट देण्यात आली नसेल तर ती व्यक्ती त्याबाबतीत शासनाने वेळोवेळी केलेल्या नियमानुसार किंवा काढलेल्या आदेशानुसार विहित केलेले संगणक हाताळणी प्रमाणपत्र धारण करील. नाही करणार तर मग काय होईल, त्याचीसुद्धा नमूद पदावर निर्देश व्यक्ती केलेली व्यक्ती किंवा संगणक हाताळणी प्रमाणपत्र धारण करण्यापासून सूट देण्यात आली नसेल तर ती व्यक्ती याबाबतीत शासनाने वेळोवेळी विहित केले असे विहित केलेले असे संगणक हाताळणी प्रमाणपत्र नियुक्तीनंतर विहित कालावधीत धारण करील, अन्यथा ती व्यक्तीसुद्धा ते प्रमाणपत्र धारण करेपर्यंत वार्षिक वेतनवाढीसाठी किंवा पदोन्नतीसाठी जे आहे ते पात्र राहणार नाही. ठीक आहे, नंतर आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. तर नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर नामनिर्देशनाद्वारे नियुक्तीसाठी शिफारस केलेली व्यक्ती महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचच्या तरतुदीनुसार आणि याबाबत शासनाने वेळोवेळी केलेले अन्य कोणते नियम, काढलेले आदेश किंवा कोणतेही संलेख यानुसार लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करील. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या दिनांकात दोनपेक्षा अधिक स्थापत्य अस अपत्य असणारी व्यक्ती शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी अपात्र असेल. ठीक आहे, याच्यानंतर एखाद्या व्यक्तीची शासनीय शासकीय सेवेत नियुक्ती झाल्यानंतर जर तिला नियुक्तीच्या वेळी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असल्याचे सिद्ध झाले तर ती व्यक्ती शासकीय सेवेतील उक्त पदावर कायम राहण्यासाठी अपात्र असेल. ठीक आहे, नंतर पॉईंट नंबर नऊ बघा, बदली संबंधित तरतूद. नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर नियुक्त केलेली व्यक्ती महाराष्ट्रात कुठेही बदलीसाठी पात्र असेल, म्हणजे कुठेही बदली त्यांची महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ शकतो. ठीक आहे, याच्यानंतर पॉईंट नंबर दहा, शासकीय सेवेत प्रवेश केल्यानंतर सेवेशी संबंधित असणारे इतर आदेश व नियम लागू असणे. कोणत्या शासकीय कर्मचाऱ्याला नियुक्तीनंतर शासनाने वेळोवेळी केलेले कोणते नियम, काढलेले आदेश किंवा निर्णय यामध्ये शासनाने वि-, निर-, विनिर्दिष्ट केलेल्या अटी व शर्ती देखील अशा शासकीय कर्मचाऱ्यास लागू असतील. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यपालाच्या आदेशानुसार व नावाने संजय द दशपुते शासनाचे सचिव बांधकाम. ठीक आहे, म्हणजे पी डब्ल्यू डीचा हा मित्रांनो काढलेला परिपत्रक आहे. हे परिपत्रक इंग्लिशमध्ये सुद्धा आहे, ज्यांना मराठीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा इंग्लिशमध्ये वाचून घ्यावं.
हे परिपत्रक मी आता टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनलला जाऊन इथून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा परिपत्रक आहे मित्रांनो. आता याचा संबंध I T I इन्स्ट्रक्टरशी येऊ शकतो का? तर ॲक्च्युअली या कायद्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, अमेंडमेंट केलेलं होतं या आर आरमध्ये, त्याच्यामुळे जो निकाल आहे त्यांनी डिग्रीच्या बाजूने दिलेला आहे. परंतु तुमच्यासाठी समाधानाची बात अशी, ज्यांची डिग्री झालेली असेल, की आरोग्य विभागाने जी डिग्री आणि डिप्लोमा हे इक्वल म्हटलेलं आहे त्यांच्या परिपत्रकामध्ये, आणि डिप्लोमा आणि बारावी सायन्स हे इक्वल म्हटलेलं आहे, तर त्याच्या निकषावर जो निकाल येईल तो येईल, परंतु तोपर्यंत जो आहे तो तुम्हाला वेट करावा लागणार आहे. ठीक आहे, तर जे परिपत्रक आहे ते आरोग्य विभागाचं माझ्याकडे सध्या आता अवेलेबल नाही आहे. माझ्याकडे अवेलेबल होईल तर मी तुम्हाला पाठवेल. ठीक आहे, कुणाकडे अवेलेबल असेल तर तुम्ही मला सेंड करू शकता. बाकी काही अपडेट माहिती असेल तर मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पुरवत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.